बघा काय विषय आजचा.
आजच्या प्रॅक्टिसचा विषय आहे पावभाजी, ते पण विशू दादाकडे.
तर चला पावभाजी खाऊन भेटू आपण.
त्या आधी केले आपण प्रॅक्टिसला सुरुवात. जागेवाल्याला आवाज देऊन प्रॅक्टिसला केले सुरुवात आणि प्रॅक्टिस सुरू झाल्यावर मन्या आला प्लेट घेऊन आणि प्लेटसोबतच पावभाजीचा पहिला मानकरी पण आलेला आहे. आणि नंतर टॉपरने सलामी देऊन पुढे जी प्रॅक्टिस झाली ते तुम्ही व्हिडिओमध्ये बघा. आणि आपल्या विकी विकी घेऊन आला पावभाजी. आणि पावभाजी जसं तुम्हाला बोललो की पहिला मानकरी आपला संतोष दादा. संतोष दादाने पावभाजीवरती मजबूत असा ताव मारलेला आहे. आणि त्यानंतरला एक एक करून सर्वांनी पावभाजी खाय घ्यायला केले सुरुवात. विकी विकी भाऊ आमचा फक्त पाव वाटवता सर्वांना. त्यामध्ये आमचा हा विनू. साई मैसा काय बोल बोल.
साई सकाळ पाव काढलाय.
टोस खारी टोस खाली कुठे आहे?
तोच खाली. इकडे.
साई माही पावभाजी.
फक्त पावभाजी खायला प्रॅक्टिसला ना.
आज तू बोलला ना पावभाजी आहे.
हा.
मग.
प्रॅक्टिस चालू असताना मध्ये टाइम आला म्हणून थोडा ब्रेक घ्यावा लागला आम्हाला. पण ब्रेक नंतरला आपली पोरं जास्त जोरामध्ये आले आणि हे पुढे थर बघा आपले. आणि अशा प्रकारे आपली आजची व्हिडिओ आणि प्रॅक्टिस दोन्ही संपलेली आहे. आणि अशा प्रकारचे अजून व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि पेजला फॉलो नक्की करून ठेवा. अशाच रोज रोज आपल्या व्हिडिओ आणि हंडी दिवशीच्या व्हिडिओ पण तुम्हाला या चॅनलवरती बघायला भेटतील.